पस्तीस रुपयाची, सत्तर रुपयाची, आता ही नव्वद रुपयाची.
तुम्हाला हां
असं कॉम्बिनेशन शक्यतो नाही, आता हे नवीनच निघालेलं आहे.
हो, दोन हजारपासून आहे अशामध्ये.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पहिल्यांदा ulhasnagarमध्ये आलेलो आहे. तर ulhasnagarमध्ये आपण कोणत्या शॉपमध्ये आलेलो आहे तर भाऊ तर सांगतीलच आणि पत्ताही सांगतील. आणि इथं इतक्या कमी किमतीपासून साड्या आहेत तर किती हजारापर्यंत आहे तेही आपल्याला सांगतील. तर भाऊ पहिले तुम्ही शॉपचं नाव आणि कोणत्या एरियात येतं ulhasnagarमध्ये?
आपलं शॉपचं नाव आहे shagun textile, <clears throat> जे आपलं ulhasnagar दोनमध्ये लोकेटेड आहे.
अच्छा, ulhasnagar दोन.
जसं की दोनमध्ये स्क्रीनवर तर नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करून विचारू शकता.
ओके, हो आम्ही देऊ पत्ता वगैरे सगळं.
पण ulhasnagar दोनमध्ये नेहरू चौक गजानन मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला आपलं शॉप भेटून जाईल.
अच्छा,
जर काही माहिती पाहिजे असेल ॲड्रेसबद्दल तर तुम्ही कॉल करून विचारू शकता.
फोन. अच्छा, तर तुमच्या इथं आता किती रुपयापासून स्टार्टिंग आहे?
आपल्याकडे पस्तीस रुपयापासून साड्यांची रेंज आहे, ते पस्तीस हजारापर्यंत आहे.
वा वा.
जसं की काठपदर बनारसी किंवा प्रिंटेड रेग्युलर यूजच्या, डेली यूजच्या त्या सर्व साड्या आपल्यापाशी तुम्हाला भेटणार आहे.
किंवा नवरीच्या देण्या घेण्याच्या साड्या आणि घागरे,
हां, सर्व सर्व आणि साड्यांपेक्षा घागरे पण आपल्याकडे भेटतील.
घागरे पण आहे.
हां,
तर आपण एक एक करून बघूया. तर बघा, फक्त पस्तीस रुपयापासून साडी आहे तर पस्तीस हजारापर्यंत. लग्नाचे सीझन आहे तर तुम्हाला इथं येऊन लग्नाचा बस्ता देण्या घेण्याच्या साड्या तुम्ही काढू शकता. तर दाखवा भाऊ.
पस्तीस रुपयाची रेंज जी आहे स्टार्टिंगची आपली, या अशामध्ये बघू शकता तुम्ही. हे पस्तीस रुपयाची रेंज आहे.
अच्छा, ही पस्तीसची आहे.
हां, पस्तीस. याच्यामध्ये असे कलर डिझाईन पाहिजे तसे वेगवेगळे भेटणार आहेत. हे बघू शकता.
तसं पाहायला गेलं तर पस्तीसच्या मानाने अजिबात खरंच वाटत नाही आणि जड आहे पस्तीस रुपयाला.
कपडा क्वालिटी पण छान येईल तुम्हाला.
आणि बारीक मध्ये पाहिजे असेल तर बारीक मध्ये पण आहे.
हां, याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल.
बरं, याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे?
पस्तीस रुपये. हे विदाऊट ब्लाऊज येणार आहे. हां, हे तुम्हाला सांगून देतो तुमच्या व्ह्युअर्सला पण की हे जे साडी आहे पस्तीस रुपयाची विदाऊट ब्लाऊज येईल.
याच्यात नाही आहे, फक्त साडी आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे सत्तर रुपयाची बघू शकता व्हरायटी, ही पण छान आहे. जसं आपण आहेराला वगैरे देतो तसं.
हा, ज्यांना जसं किम किमतीचे द्यायचे असतील तर पस्तीसची पण आहे आणि सत्तरची सांगितली ना.
हां हां, ते सत्तरमध्ये पण ब्लाऊज पीस नाही आहे, ते पण सांगून देतो. याच्यात पण ब्लाऊज पीस नाही आहे, पण साडी तुम्हाला क्वालिटी वगैरे एकदम चांगली भेटणार आहे.
अच्छा, याच्यात पण नाहीये,
हे बघू शकता, हे बघू शकता, हे पण याच्यातली सत्तरवालीच आहे.
सत्तर मध्ये येते.
हां, सत्तरमध्ये प्रिंटेड आहे, छान आहे. कपडा क्वालिटी पण मस्त आहे याचा.
अरे वा,
क्वालिटी छान आहे. सत्तर रुपयेमध्ये कलर डिझाईन वगैरे पण भेटतील याच्यामध्ये.
तर बघा सत्तर मध्ये काय पाहिजे माणसाला बघा, आपल्याला वर्षभर पण टिकली तरी भरपूर आहे, सत्तर दिवसात पण टिकली तरी भरपूर आहे.
डेली डेली यूजला वगैरे वापरू शकता ना, रेग्युलरला वगैरे चांगली आहे. त्याच्यानंतर सत्तरच्या नंतर हे पुढची व्हरायटी येणार आहे नव्वद रुपयाला.
अच्छा,
याच्यात पण कलर डिझाईन पाहिजे.
तरी ही कशामध्ये येते?
हे कपड्याची क्वालिटी याच्यामध्ये वेटलेस, सिफॉन, जॉर्जेट सर्व वेगवेगळा कपडा येणार.
अच्छा, सगळे अलग अलग आहे,
हां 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 हे बघू शकता. तुम्हाला कुठले आवडले असेल मला सांगा, मी खोलून दाखवतो तुम्हाला. कपडा चांगला आहे याचा पण. हे पण छान.
सगळे अलग अलग आहेत बघा, सगळे प्रिंट अलग अलग आहे, कलर अलग अलग आहे.
हां हां हे फक्त नव्वद रुपयामध्ये येणार आहे आपल्याला.
ही करून दाखवा, ही पण मस्त वाटते.
हां, हे पण छान आहे.
तसं सगळ्यात छान दिसत आहेत. ज्यांना अशी अलग अलग फुलांची पाहिजे असेल, मोठ्या फुलांची आपण पाहिली, ही थोडी एकच कलर मध्ये आहे.
हे बघू शकता नव्वद रुपयाला.
ही कितीला बोलले? ही नव्वद.
सत्तरच्या पुढची रेंज नव्वद रुपये.
आपल्याला बघा रेंज प्रमाणे पाहायला मिळतंय. आपण आधी पस्तीसची पाहिली, पस्तीस रुपयाची, सत्तर रुपयाची, आता ही नव्वद रुपयाची. यात पण ब्लाऊज पीस नाहीये.
याच्यात पण ब्लाऊज पीस नाही. ह्याच्यात बघू शकता तुम्ही हे कलर डिझाईन असे.
ज्यांना प्लेन पाहिजे असतील, प्लेन प्रिंट फुलांची.
हां,
आणि याचंही बघा कापड थोडं अलग आहे. ही कशामध्ये येते? ही मार्बल.
हे वाली मार्बल कपडा येणार आहे.
हा, ते थोडंसं असं खरबडीत लागलं ना कापड.
हां मार्बल. हां हां आणि वर्क वगैरे पण ह्याच्यामध्ये पाहिजे तर वर्कवाली पण भेटते तुम्हाला.
अच्छा, बारीक स्टोन, झिरो स्टोन पण आहे.
नऊ हां हां नव्वद नव्वद रुपयामध्ये हे सर्व.
ही पण नव्वदलाच.
ही याच्या व्यतिरिक्त नव्वदच्या नंतर दीडशेवाली आहे, एकशे तीसवाली ती पण व्हरायटी आहे. पण मी तुम्हाला आता सिल्कवाली व्हरायटी दाखवणार आहे.
अच्छा अच्छा, हे सगळे अलग अलग होते.
हां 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 सिल्कमध्ये आपल्याकडे बघणार ना तर एकशे पंच्याऐंशी रुपयेपासून आहे.
आता हे सिल्क मध्ये.
ज्याची पण याच्यामध्ये ब्लाऊज पीस वगैरे येईल.
ही पिवळी काढून दाखवा, पिवळी.
तसं तर एकशे वीसपासून आपल्यापाशी विथ ब्लाऊज पीस साड्या आहेत. आणि हे जे दाखवतो तुम्हाला एकशे पंच्याऐंशी रुपये सिल्कमध्ये कपडा येणार आहे कपडा.
अच्छा, ही एकशे पंच्याऐंशी ला.
हां हां जसे एकशे वीस दीडशेवाल्या पण आहेत, पण हे दाखवतो तुम्हाला एक मेन व्हरायटी दाखवतोय.
पिवळी दाखवा, पिवळी.
हे बघू शकता असे कलर डिझाईन.
आता थोडी रेंज वाढलेली आहे, आता ही एकशे पंच्याऐंशी ला.
हां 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 याच्यापेक्षा कमीवाल्या पण आहेत, एकशे वीसवाले वगैरे ब्लाऊज सोबत. पण हे कसं हां ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज आहे एकशे पंच्याऐंशी रुपयाला.
आता हे ब्लाऊज आहे याच्यामध्ये.
याच्यामध्ये तुम्ही सिंगल कलरची ऑर्डर वगैरे पण देऊ शकता. हां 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 हो, एका आता याच्यामध्ये जर तुम्हाला क्वांटिटी हा सेम पीस जर समजा शंभर दोनशे पाचशे पाहिजे, हां तेवढे आपण बनवून देतो, अवेलेबल करून देणार तुम्हाला.
अच्छा, ज्यांना हा एकच कलर पाहिजे असेल किंवा यातला असा एक कलर पाहिजे असेल याच्यामध्येच फक्त, तर किती पाहिजे असतील तरी? तर बघा ही पण खूप छान आहे एकशे ऐंशी ला.
जसं की तुम्हाला एक मॅचिंगच्या साड्या लागतात ना, हा ब्लाऊज पीस येणार आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे.
सॉफ्ट कपडा एकदम सिल्कचा, पूर्ण सहा तीस कट येईल. आणि कलर डिझाईन पण हे बघू शकता, कलर डिझाईन पण भरपूर अशा आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, सगळ्या प्रकारचे कलर आहे,
हा सगळ्या प्रकारचे कलर डिझाईन पाहिजे तशी भेटणार आहे याच्यामध्ये. हे एकशे पंच्याऐंशी रुपये. याच्या व्यतिरिक्त पण आपल्यापाशी प्रिंटेडच्या भरपूर व्हरायटीज आहेत, ते आपण थोडं ते पॉसिबल नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हे दाखवलंय.
सगळं दाखवू नाही शकत. <laughs>
तुम्ही ह्या साईडला बघू शकता, अशी भरपूर व्हरायटी आहे, हे बघू शकता.
इकडे दाखव. तर बघा हे जे तुम्हाला या साईडला जे दिसत आहे सगळं, तर ह्या तुम्हाला ज्या रेंजच्या पाहिजे असतील, जसे सत्तर, ऐंशी, नव्वद, दीडशेच्या आसपास ते सगळे आहे.
हे सॅम्पल आहेत पूर्ण. दोनशे तीनशे काय रेंज पाहिजे, बॉर्डरमध्ये पाहिजे, लेसमध्ये, तर सर्व आपल्याकडे व्हरायटी आहे. हे तर सॅम्पल रूम आहे, आपले अजून दोन गोडाऊन आहेत बाजूला, तिकडे पण व्हरायटी भरपूर आहे.
अच्छा, हा ज्यांना जर जास्त पाहिजे असेल तर गोडाऊन मधून आणता येतं.
हां हां गोडाऊनमधून भेटते तुम्हाला.
तर आता पुढच्या कोणत्या?
आता हे तुम्हाला थोडंसं आपले कॉटनची वगैरे व्हरायटी दाखवतो. हे तर प्रिंटेडचा बघितलं आपण, तर आपण बघूया कॉटनची वगैरे व्हरायटी. ही जी नेक्स्ट व्हरायटी आहे आपली कॉटनमध्ये एकशे नव्वद रुपयाला.
आणि त्याच्यावरती वारली पेंटिंग दिसते.
हा वारली प्रिंट, याच्यामध्ये वेगवेगळी प्रिंट येणार आहे.
ही प्युअर कॉटन मध्ये लिलन.
हा हे लिनन कॉटनमध्ये, हा लिनन कॉटन, हा पदर येईल, पूर्ण साडी आहे. आणि याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण तुम्हाला हा असा भेटणार आहे. हा याच्यामध्ये कलर भेटणार, सर्व कलर भेटणार.
यात सगळे कलर आहेत का?
याच्यामध्ये प्रिंट वेगळी पाहिजे, प्रिंट पण वेगळी भेटेल, कपडा पण छान आहे.
तर हे आहे आपलं कॉटन मध्ये लिलन.
हे बघा एकशे नव्वद रुपयाला या साड्या पण तुम्ही डेली यूजला वगैरे वापरता.
अच्छा, एकशे नव्वदच आहे का ही पण?
हा एकशे नव्वद रुपये हे डेली यूजला पण नाही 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 एकशे नव्वद रुपये.
मला वाटलं का दोन दोनशेच्या वरती सुरू झाले. <laughs> अरे वा, छान.
ह्याच्यात कसं तुम्ही वेगवेगळी डिझाईन पॅटर्न पण घेऊ शकता आणि डेली यूजला किंवा गिफ्टला हे वस्तू चांगली आहे.
हा,
जसं देणार ना तर समोरची व्यक्ती व्यक्ती यूज करणार तसं आहे. आता हे बघू शकता,
ही कितीला?
हा एकशे नव्वद रुपयालाच हा पण, याच्यात पण कलर वगैरे भेटतील. तसं पुढची रेंज बघू आपण दोनशे दहा रुपयाला. हे पण कॉटनमध्येच येईल. कॉटनमध्ये भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे, जसे पाहिजे तसे.
थोडी आडवी डिझाईन मध्ये येते, लाइनिंग आडव्यामध्ये येते.
हा हे लायनिंग डिझाईनमध्ये. हम्म. आता याच्यात पण कलर डिझाईन वगैरे भेटतील. हे दोनशे दहा रुपयाची. त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं पॅटर्न पाहिजे आपल्याला सॉफ्ट कपड्यामध्ये, बॉर्डरमध्ये, ते पण पॅटर्न आपल्याकडे छान भेटतील तुम्हाला.
या थोडं सिल्क मध्येच येतात ना आता?
हा सिल्क आणि बॉर्डरमध्ये अशा टाईपची भरपूर व्हरायटी आहे. हे दाखवतोय ना, एक एक सॅम्पल दाखवतोय, भरपूर व्हरायटीज आहे.
हा, आल्यावरती बघता येईल सगळ्यांना.
हा तुम्ही याल ना तर भरपूर व्हरायटी तुम्हाला इथे भेटणार आहे. कपड्याची क्वालिटी तुम्ही इथं आल्यानंतर टच करून बघू शकता, म्हणजे कसं आहे काय आहे. आता व्हिडिओमध्ये तेवढं ब-, सम-, समजणार नाही तुम्हाला पण, पण कपडा कसं इथं आल्यानंतर तुम्ही चेकआउट करणार तर चांगलं राहील.
ही पण वेगळीच आहे थोडी,
आणि हे थोडं ब्रॉकेटमध्ये सेल्फ पॅटर्न आता नवीन चालतो भरपूर सिल्कवाला, आणि कपडा लाईट वेट आहे, जसं तुम्ही फंक्शनला वगैरे पण वेअर करू शकता अशा साड्यामध्ये.
पूर्ण एकच कलर आहे.
हा, अशा टाईपमध्ये बघणार ना तर आपल्यापाशी कमीत कमी ब्रॉकेटमध्ये जर विचार केला आपल्यापाशी दोनशे पंचवीस रुपा-, रुपयेपासून स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये.
ही दोनशे पंचवीस स्टार्टिंग.
नाही, याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज दोनशे पंचवीस.
आणि ही कितीला?
हां ही येणार तुम्हाला आठशे रुपयाला ही वाली.
आठशेला. ही कशामध्ये येते?
हा, से-, ही कॉपर ब्रॉकेट आहे, याच्यावरती सिरोस्की डायमंड पण आहे, असं कपड्याची क्वालिटी पण छान आहे.
नाव काय साडीचं? अच्छा, तर थोडंसं धुपछाव अलग कलर दिसतो आणि ब्लू तर आहेच, पण खाली कॉपरचं आहे या ठिकाणी खालच्या साईडला कॉपर,
हा थोडं आपण आता आठशे सातशे अशा रेंजमध्ये बघू. आता हे जे दाखवलं ना तुम्हाला लग्नात वगैरे तुम्ही फंक्शनला वगैरे वेअर करू शकता.
थोडासा मिनी शालू.
हा आता हा बघा मिनी शालूमध्ये
तरी याची रेंज कशी सुरुवात आहे?
ही आपल्यापाशी तर तसं हा जो बघणार ना तर पाचशे नव्वद रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. ही बघू शकता.
ज्यांना कमी किमतीची पाहिजे असेल, काही जणांना नाही घेता येत, तर
हा हे पाचशे नव्वद रुपये. हो बरोबर आहे. ही शालू आहे पाचशे नव्वदचा, इथून आपले स्टार्टिंग रेंज आहे. शालू किंवा बनारसी साड्या याच्यामध्ये आपल्यापाशी पाचशे नव्वद.
असं काय नाही की तुम्ही आठ दहा हजाराचेच घेतले पाहिजे. जर ज्यांना नाही घेता येत असेल, कमी खर्चात बजेटमध्ये करायचं असेल तर हा एक प्रकारचा कमी किमतीमध्ये तुम्हाला शालू असे तुम्हाला कलर भेटतील.
हो हो शालू तो याच्यामध्ये कलर डिझाईन पाहिजे तर वेगवेगळं.
आणि हा खालचा कोणता सांगितलं?
हा मिनी शालूमध्ये जसं की हेवी कॉन्सेप्ट आहे पण याच्यामध्ये पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येईल अशी. हा पण पदर वगैरे छान आहे याचा.
आणि हा कितीला?
ही आठशे पन्नास रुपयाला येणार आहे.
मस्त ब्रिंजल कलर डार्क मध्ये,
आणि पुढची रेंज ही अशी बनारसी शालूमध्ये ही, हा ही एक हजार पन्नासची रेंज आहे.
ही थोडासा जड येतो का?
जे की मा हा आता रेंज तुम्ही मार्केटला बघणार याची दोन हजार पंचवीसशे असं भेटते तुम्हाला.
आता शालूची प्राइस थोडी वाढते.
आपल्यापाशी होलसेल रेट जो आहे तर याचा भेटणार आहे तुम्हाला एक हजार पन्नास रुपये.
हा असा पूर्ण आणि आल्यावरती सगळे प्रकारचे कलर.
कलर वगैरे याच्यामध्ये आठ आठ कलरची मॅचिंग येते पूर्ण. हे सॅम्पल दाखवतो तुम्हाला.
हा एक हजार पर्यंत.
हा एक हजार पन्नासचा आहे. तसं आता पुढची आपण पैठणी वगैरे पण बघूया. पैठणीमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. हे बघू शकता पैठणींमध्ये हा पण पॅटर्न छान आहे पैठणीचा.
पैठणीमध्ये कोणता प्रकार आहे हा?
हा सेमी पैठणीमध्ये येतो.
अच्छा,
हा बघू शकता कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
हळदीसाठी किंवा एकाच कलरचे घालायचे असतील तर आहे.
हा कलर चालतो येलो.
थोडी मुनिया बॉर्डर आहे वाटतं याच्यावरती,
हे पदर वगैरे पण छान आहे. ते नॉर्मलमध्ये येईल. जसं सेमी पैठणीची बॉर्डर आहे आणि मुनिया, हा थोडं नवीन पॅटर्न बनवलं.
तसं मुनियाची डिझाईन आहे थोडी.
कपडा पण छान आहे. हा मुनिया पण आहे.
ही कितीपर्यंत?
ही नऊशे नव्वद रुपयाला येईल ही वाली पैठणीमध्ये.
अच्छा,
अशी बनारसीमध्ये वगैरे पाहिजे वेगळं नवीन कॉम्बिनेशन. काठपदरची भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही बघणार तेवढी कमी आहे आपल्याकडे. याच्यामध्ये कलर डिझाईन वगैरे तुम्हाला पाहिजे तसं भेटणार. हे बघू शकता हा पण पॅटर्न छान आहे. याचं कलर कॉम्बिनेशन काहीतरी वेगळं दिलेलं आहे.
कलर वाव, हा एक वेगळाच कलर भेटला.
हा वेगळं कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे.
हा एकदम वेगळा फ्लोरेसेंट येल्लो, फ्लोरेसेंट येल्लो मध्ये येतो वाटतं हा.
हे आठशे नव्वद रुपये ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट. हे आठशे नव्वद रुपयाची रेंज येणार आहे ही वाली.
थोडस ग्रीन, आठशे नव्वद.
हा कलर वगैरे पण ह्याच्यामध्ये छान भेटतील तुम्हाला अजून.
असं कॉम्बिनेशन शक्यतो नाही, आता हे नवीनच निघालेलं आहे.
हा हो ह्याच्यामध्ये वेगवेगळे कॉन्ट्रास्ट पाहिजे, कलर पाहिजे भेटणार आहे तुम्हाला याच्यात. कपड्याची क्वालिटी पण सॉफ्ट आहे, जसं की तुम्ही वेअर करायला कसं कम्फर्ट राहील.
हम्म, हम्म.
जसं बेंगलोर पैठणीमध्ये बघणार हे पण आहे आपल्याकडे. बेंगलोर पैठणी सातशे ऐंशी रुपयाची आहे ही.
अच्छा, बेंगलोर पैठणी,
हां हे बघू शकता. हे कपड्याची क्वालिटी एकदम शाईनमध्ये येणार, पदर कॉन्ट्रास्ट, ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
त्या भागातली बनलेली पैठणी, बंगलोर पैठणी.
हां हे बेंगलोर पैठणीमध्ये असं कॉपरमध्येच आहे हे पण व्हरायटी. कपडा हा पण चांगला आहे.
ही पण पैठणीमध्येच,
सिल्कमध्ये पैठणीमध्ये हे वाले,
त्याचे काठ वेगळेच आहे ना पैठणीचे.
हे सिल्क पैठणी. हा याचा ब्लाऊज वगैरे ब्रॉकेटचा येणार. कपडा हा सिल्कमध्ये येणार.
अच्छा, कॉपर मध्ये आणि काही वजनदार पण नाही वाटत आहे.
पदर वगैरे सुंदर. हा,
हे कितीला बोलले?
हे येणार तेराशे पन्नास रुपयाला. हा, हेवी कॉन्सेप्ट आहे.
तेराशे पन्नास.
याचा ब्लाऊज बघणार असा ब्रॉकेटमध्ये,
तर बघा काहीही असं किमती मला काही वाटत नाही जास्त आहे, खूप छान आहे.
हे बघू शकता. याचा ब्लाऊज पण छान आहे.
ही दुसरी ग्रीन मध्ये का?
हम्म, याचा ब्लाऊज आहे साडीचा, हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
अच्छा, त्याचा ब्लाऊज आहे. ओके. अच्छा, हा पदर.
हा तो पदर आणि हा ब्लाऊज, हे पूर्ण ऑल ओव्हर अशी साडी आहे.
अच्छा, मध्ये मोराचं डिझाईन आहे
हा हा आतमध्ये पूर्ण ऑल ओव्हर मोराची डिझाईन आहे. तर असे ऑर्गेन्झा वगैरे पॅटर्न पाहिजे ते पण आपल्याकडे इकडे भेटणार आहेत. हे बघू शकता, हे ऑर्गेन्झामध्ये.
आणि याच्यात कॉपर पण आहे आणि सिल्वर पण डिझाईन, काठाची सिल्वर.
हा, हे बॉर्डर वगैरे पण हे अनकॉमन वस्तू आहे.
हे कितीला?
ही रेंज होणार आहे एक हजार पन्नास रुपयाची.
अच्छा, आणि ऑर्गेन्झा अजून दुसऱ्या पण असं लाईट वेट पण असतात, ट्रान्सपरंट कलर ते पण आहे.
याच्यामध्ये हो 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 ते पण भेटणार आहेत.
तर सगळ्या साड्या तर आपण इथं दाखवू शकत नाही किंवा दाखवलं तर आपली व्हिडिओ पण खूप मोठी होईल. तर आपण अजून बघायचंय आपल्याला, पण इथं आल्यावरती तुम्हाला भरपूर बघायला मिळेल. तर आता आपण कोणत्या सेक्शनला आलेलो आहे?
आता हे ब्रायडलचे वगैरे आपण साड्या बघतो ना नवरीच्या, ते तसे शालू वगैरे, हे पण हेवी कॉन्सेप्टमध्ये आहे आपल्याकडे.
अच्छा, हे किती किती रेंज पासून आहे तरी?
ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे चार हजार पासून भेटतील, चार हजार.
ओके.
पण हे थोडं हेवी कॉन्सेप्ट आहे, दाखवतो एक नवीन पॅटर्न आहे. ब्लाऊज वगैरे पण भरलेलं आहे याचं, हा वर्क केलेलं आहे.
अच्छा, सगळं वर्क केलेलं आहे.
हे अशा हेवीमध्ये तुम्हाला साड्या भेटणार आहेत. हा पण कपडा क्वालिटी नवीन आहे पॅटर्न, हा बघू शकता. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
चिंतामणी कलर.
हम्म, चिंतामणी भरपूर व्हरायटी भेटेल तुम्हाला अशामध्ये. हे नवरीच्या वगैरे साड्या किंवा आपल्या घरामध्ये लग्न आहे, लग्नासाठी वगैरे आपल्याला स्वतःसाठी वेअर करायच्या साड्या, तर हे चांगली व्हरायटी आहे.
हम्म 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 हम्म. मस्त कलर आहे, सुंदर. ही कितीला?
हे साडेचार हजार रुपयाचे.
साडेचार.
हां, आणि बनारसी वगैरे बघायची अशामध्ये स्वस्तात स्वस्त दोन हजार पासून आहे आपल्याकडे.
अच्छा, दोनची पण आहे.
हां, दोन हजार पासून असे असे हां वेगवेगळे जे जशी तुमची बजेट आहे, जसं तुमचं बजेट त्या रेंजचे आपल्याकडे तुम्हाला भेटणार आहे त्याच्यामध्ये.
दोन, चार आणि याच्या पुढे चार.
हे दोन हजार रुपये.
लाल मध्ये पण आहे. आपण
कलर वगैरे पण भरपूर भेटतील. घागरा पण आहे, घागरा आपण बघू. आपण घागऱ्याची स्टार्टिंग जे आहे आपल्याकडे हजार रुपये पासून आहे. जसं की नेटमध्ये येणार.
अच्छा, ज्यांना असं छोट्या मोठ्या प्रोग्रामसाठी सायडरसाठी पाहिजे असेल तर आहे अडीच दोन हजारापासून.
हा हा ते भेटतील. हो हो हो. आणि हजार रुपयेपासून हा बघतो आपण, नेटमध्ये येतो हजार रुपयाचा घागरा, हा पण छान आहे.
अच्छा, आणि खूप हलका पण वाटतोय.
हा हलका लाईट वेटमध्ये असं ओढणी पण येईल याच्यासोबत आणि दुपट्टा पण येईल. हे बघू शकता, असं मध्ये येईल.
हम्म.
त्याच्यानंतर जे नवरीसाठी वगैरे बघतो आपण थोडा हेवीमध्ये अशामध्ये, तर दोन हजार पासून आहे अशामध्ये. हा बघू शकता, हा दोन हजार पासून आहे नवरीसाठी वगैरे.
हा कितीला? अच्छा, दोन.
तर ब्रायडल वगैरे पाहिजे तर ते त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे रेंजचे हेवीवाले पण भेटणार आहेत.
हा हा.
जसं की आणि डिझायनरमध्ये पाहिजे असे लाईट कलरमध्ये ते पण इकडे भेटणार आहेत तुम्हाला.
हे रात्रीच्या.
बाराशे पंधराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये ब्लाऊज आणि दुपट्टा पण येणार आहे. हा बघा हेवीमध्ये हा पण येईल, तर ब्रायडलला वगैरे घालण्यासाठी लग्नात तसा हेवी, हा हा हेवी कॉन्सेप्टमध्ये जसं याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
हा, ज्यांना जसं वर्कचा पाहिजे असं.
तुम्ही shagun textile ला व्हिजिट दिल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटेल. एकदा हे बघू शकता, हे पूर्ण सॅम्पल आहे तिकडे, इकडे बघू शकता, हे पूर्ण सॅम्पल आहेत.
आणि बॅक साईडला दिसतच आहे.
अजून आपले दोन गोडाऊन आहेत बाजूला, जेवढी व्हरायटी पाहिजे तेवढी आपल्यापाशी इथे भेटणार आहे तुम्हाला.
चालेल. तर आज आपण व्हिजिट दिली आहे shagun textile market ulhasnagar मधील. तर खूप गर्दी आहे, तुम्ही बघू शकता शॉपमध्ये आपल्याला जेवढं बघता आलं तेवढं पाहिलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा इथं येणार तर तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये अलग अलग प्रकारच्या साड्या आहे. सहा वार, नऊ वार, दहा वार, बारा वार पण आहे ना, बारा वार पण आहे.
बारा वार पण भेटेल,
आणि देणे घेण्याच्या साड्या, लग्नाचा बस्ता सगळं आहे. आणि बघा आपण घागरा पण घालून बघितलेला आहे, साड्या पण बघितलेल्या आहे. तर तुम्हाला पस्तीस रुपयापासून ते पस्तीस ते चाळीस पस्तीस हजारापर्यंत तुम्हाला इथं सगळ्या प्रकारच्या साड्या बघायला भेटतील.
पस पस्तीस चाळीस हजार हां,
तर wholesale market, wholesale होलसेलच आहे.
wholesale होलसेलमध्ये
तर इथं या ulhasnagar ला आपण पत्ता तर यांचा देणारच आहे, स्क्रीनवरती नंबर आहे. तुम्हाला काही अडचण असते तर तुम्ही नंबर कॉल करू शकता.
कॉल करून विचारू शकता.
बरं, ऑनलाईन पण आहे का?
ऑनलाईन आहे, पाच मिनिमम तुम्हाला पाच हजाराचा माल घ्यायला लागेल ऑनलाईनसाठी, एक दोन पीस येत नाही
अच्छा, ओके. तर तुम्ही नेहमी विचारत असतात ऑनलाईन आहे का, मिळेल का, तर कमीत कमी पाच हजाराचं घ्यायचं असेल तर मिळेल.
तर ऑनलाईन आहे.
आणि कॉन्टॅक्ट नंबर जो देऊ तुम्ही फोन करा त्यांना. तर व्हिजिट द्या. चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.